हॅलो, नमस्कार सर.
हां, बोला ना, बोला.
बऱ्याच सोशल मीडियावरती तुमचे मी व्हिडिओ शंभर टक्के खरे झालेले पाहत आहो.
हं, हं, हं.
आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पाऊससुद्धा त्याच टायमाला आणि त्याच तारखेला होत आहे.
हं, हं, हं.
तर शेतकरी मित्रांचे काही असे होते की म्हणणं की बा सरांचं इंस्टाग्राम I D नाही का, समजा त्यांना थोडक्यात पाहायला मिळेल माहिती.
इंस्टाग्राम आहे आणि अ, फेसबुकवरती पण आहे. सेम नावाने आहे. अश्वलिंग तोडकर नावाने आहे. म्हणजे आपलं जे ओरिजिनल नाव आहे ते आपण अशोक तोडकर नाव यासाठी ठेवलं आहे की शेतकऱ्यांना पटकन ओळखू येतं आणि तोडकर म्हणूनच ओळखतात.
हो का? हां हां.
अश्वलिंग तोडकर नावाने आपला इंस्टाग्रामवरती अकाउंट आहे आणि तिथे आपण अंदाज पण दिलेत. पण तिथे सध्या काही शेतकरी नाहीत आपले.
हां हां.
आपल्याकडे लाखोने जोडलेत पण तिथे नाही आहेत. आणि सध्या शेतीमध्ये काम असतात, त्यामुळे फारसा वेळ मिळत नाही.
बरं बरं सर.
संध्याकाळी एक ऑफिसमध्ये एक दोन तासाचा वेळ मिळतो, तितक्या तितकं आपण अंदाज देतो.
बरं बरं.
आता हां, महाराष्ट्र
तर सर, मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून डिस्क्रिप्शनमध्ये शेतकऱ्यापर्यंत ते लिंक पोहोचवतो.
हं, हं, हं.
तर शेतकऱ्यांना आता पुढील चार ते पाच मिनिटाचा आढावा पाहिजे होता. समजा आता आज आहे वी वीस सप्टेंबर.
हं, हं.
तर आता वीस सप्टेंबरचे संध्याकाळचे सहा वाजलेले आहे, पण आता आपल्याला एकवीस सप्टेंबरपासून अंदाज पाहिजे.
चालेल ना, आपण काय करू, संध्याकाळचे सहा वाजलेत, पण सहाच्या पुढे काय घडणार आहे हे पण सांगू आणि उद्याचं पण सुरुवात तुम्हाला थोडक्यामध्ये सांगून टाकू.
बरं बरं.
हं? हां, तर आज दुपारी आपण सांगितलं आहे आणि सकाळी सांगितले, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की चंद्रपूर, वर्धा, नागपूरचा दक्षिणेकडील बराचसा भाग, उत्तरेकडीलही काही भाग आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये चांगला जोर वाढणार आहे.
हां हां.
हं?
हं.
किनवटची बाजू ही बरीच झोडपून काढणार आहे. तुमच्या हिंगोलीकडे सुद्धा संध्याकाळी वाशिमपर्यंतची मजल आहे.
हां हां.
हां, आणि इकडे बघायला गेलं जिंतूरचा उत्तरेकडील भाग, रिसोडची दक्षिण साईड असे काही भाग आहेत, दक्षिणेकडील भाग, नांदेडचा उत्तरेकडील भाग बऱ्यापैकी झोडपून काढणार आहे. व पाऊस मध्यम ते जोरदार असेल.
हां. हं.
परतूरमध्ये काही ठिकाणी, मंठ्यामध्ये मोजक्या ठिकाणी, उत्तर साईडला, दक्षिण साईडला अशी कंडिशन आहे. नगरमध्येही काही ठिकाणी तो होईलच. पण वेळ उद्याची कंडिशन पाहायला गेलं ही मोठी आहे. पहिल्यापासून आपण याच्यावरती जास्त भर ठेवलेला आहे.
हां हां. हां.
आजची ही भर मोठीच आहे, पण ती पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना आहे, ज्यांची नावं मी आता घेतली. आता विशेष म्हणजे उद्या सकाळपासून काय होणार आहे, शेतकऱ्यांना सकाळी पहाटपासूनच प्रचंड ढगाळलेलं वातावरण सोलापूर, धाराशिव, नांदेड, काही ठिकाणी इकडे न अमरावतीच्या आणि नागपूरच्या वर्ध्याच्या भागामध्ये पाऊस बी पाहायला मिळेल सकाळच्या वेळेला.
हां हां.
आणि जसं जसं अकरा दहाच्या पुढे टाईम जाईल तसं तसं गच्च भरून आभाळाच्या फळ्याच्या फळ्या उठतील. धुरकट रंगाचा आभाळ असेल, काही ठिकाणी नांदेडच्या पाऊस असेल, अशी कंडिशन आहे.
हां.
आणि जशी जशी दुपारनंतरची टायमिंग होईल, नांदेडच्या काही भागातला पाऊस सुरू राहील, काही ठिकाणी उघडीप मिळेल.
हं.
पण इकडे जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, सांगलीला भरपूर पाऊस होणार आहे. सांगली, पंढरपूर, सातारा एरिया, सोलापूर पट्ट्यामध्ये भरपूर पाऊस होईल. पुण्यामध्ये सुद्धा पाऊस आहे. म्हणजे एकंदरीत कंडिशन उद्याची फुलमध्ये आहे.
हां.
अहमदनगर सुद्धा बऱ्याचपैकी घेईल. अहमदनगरचा काही भाग दुपारी घेईल आणि काही भाग ऐन संध्याकाळी घेईल. म्हणजे असे दोन टप्प्यामध्ये उद्याचा पाऊस आहे.
हां.
छत्रपती संभाजीनगर खूप चांगला आहे उद्याच्या डेटला, म्हणजे एकवीस तारखेला. आणि रात्रीच्या वेळेला पश्चिम महाराष्ट्रातले सर्व जिल्ह्यांना पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के भाग तो कव्हर करू शकतो.
हां हां हां.
हं. आणि राहायला, हां बोला ना, बोला.
मात्र आता मात्र आता आज रात्रीपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणजे राहिलेल्या जिल्ह्यामध्ये बी.
हो, रात्रीपासून सुद्धा काही ठिकाणी होईल आणि एकवीस तारखेला बऱ्यापैकी होईल.
हां.
आणि विशेष म्हणजे बावीस तारीख अशी आहे, यामध्ये पावसाचा जोर जास्तही म्हणता येत नाही आणि कमी म्हणता येत नाही, सेम कंडिशनमध्ये आहे एकवीस आणि बावीस.
हं. हां, हां.
मात्र तेवीस तारखेला फुल्ली परफॉर्मन्स करतोय पाऊस महाराष्ट्रामध्ये.
हां, तेवीस तारखेला.
यामध्ये जळगाव घेईल, बुलढाणा घेईल, वाशिम बऱ्यापैकी घेईल, तुमचाही परिसर चांगला घेईल, छत्रपती संभाजीनगर बराचसा घेईल आणि नांदेड पट्टा पुन्हा धोधो पावसाचा आहे.
हां. हां, हां.
त्यानंतर नाशिक क्षेत्र आहे, जळगाव खानदेश भाग आहे, इकडे एम पी लगतचे जेवढे काही भाग असेल खामगावचे हेही पण बरोबर बऱ्यापैकी घेणार आहे. नागपूर, वर्धा वगैरे सगळे भाग तो घेणार आहे.
हां, हां.
आणि सर्वात मोठी कंडिशन असणार आहे चोवीस तारखेला.
हां, चोवीस तारखेला.
हम्म. यामध्ये दक्षिण भारतासह महाराष्ट्र आणि एम पी हे दोन्ही राज्यांना तो झोडपून काढणार आहे.
हां.
चोवीस पंचवीस तेवीस चोवीस पंचवीस ही सर्वदूर पावसाची गणली जाते. यामध्ये पूर्णपणे पाऊस आपला प्रभाव टाकणार आहे. काही ठिकाणी मुसळधार, महापूर असे कंडिशन सुद्धा पाहायला मिळणार आहे.
हं, हं.
आणि एक कंडिशन अशी सुद्धा आहे, शासकीयमधले काही ज्येष्ठ नागरिक सुद्धा आपल्याला चुकीच्या कमेंट करतायत आताच्या घडीला, की आम्ही पाहिलं असं नाही तसं नाही.
हां. हां, बरोबर आहे.
एकदा तर महाप्रलय आपण दाखवला, शेतकऱ्यांच्या सोयाबीन वगैरे घासून गेल्यात, नुकसान झाले, कोणाची जीव झाली. आपण ठाकरे सर घाबरण्याचं काम नाही करत, शेतकऱ्यांनी ही गोष्टी समजून घ्या, आम्ही सतर्क करण्याचं काम करतोय.
हां.
जर तुम्ही अशा शब्दांनी घाबरत असाल तर आम्ही तुम्हाला मध्यम ते जोरदार पाऊस सांगून मोकळा होऊ शकतो.
हां, बरोबर आहे सर.
पण गंमत अशी की पण यांनी सुद्धा शासकीय खात्याने सुद्धा जे ज्येष्ठ नागरिक वगैरे बोलतायत, आपण त्यांना मान ठेवतोय. यांनी जेव्हा जेव्हा ऑरेंज अलर्ट दिला तेव्हा तेव्हा वातावरण मोकळं होतं आणि हलक्या सरी पडलाय.
हां. हां, हां.
तुम्ही यांच्या कमेंटला विचारा यांना की ऑरेंज अलर्ट आणि रेड अलर्टचा अर्थ काय. जर रेड अलर्ट देऊन ऑरेंज अलर्ट देऊन जर तुमचा भुरभुर पाऊस पडतोय आणि तोडकर जेव्हा मुसळधार अतिमुसळधार महाप्रलयाची गोष्ट करतो तेव्हा अतिवृष्टी होते, मग ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन काय? रेड अलर्ट मीही बोलतोय, ऑरेंज अलर्ट मीही बोलतोय.
हां, ब
आणि विशेष म्हणजे आता मागच्या तेरा सप्टेंबरला यांनी परत पाऊस ह्या आठवड्यात परतणार म्हणून सांगितलं एकवीस बावीसच्या पुढे.
हं, हं.
आता परत ते म्हणतात ऑक्टोबर महिन्यामध्ये परतणार आहे. एक तर ठाम ठाम बातमी आणि बातमीला सुद्धा एक व्यवस्थित माहिती देत चला, हे पण माझं म्हणणं आहे. मी तर पहिले पोळ्या दिवशी सांगितलं वीस सप्टेंबरपासून परतीला सुरुवात होईल आणि एकवीस बावीसपासून फुल्ली परफॉर्मन्स करेल, पाऊस चांगला बरसणार आहे. आणि ही परिस्थिती तुम्हाला पंचवीस तारखेला सुद्धा उत्तर देण्यात येईल.
हां, बरोबर आहे.
आणि सगळ्या शेतकऱ्यांना जाता जाता फक्त एवढंच विचारेन की मित्रांनो, एकवीस पासून होणारा पाऊस जरी भाग बदलत दोन दिवस असला, एकवीस आणि बावीस, टक्केवारी खूप मोठी आहे.
हां. हां.
भाग बदलत म्हणलं की शेतकऱ्यावर कुठं मोठं पडेल, पण नाही, टक्केवारी खूप मोठी आहे. पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक जास्त आहे, मराठवाड्यात जास्त आहे, विदर्भातही जास्त आहे बावीसला.
हां, हां.
तर हा पाऊस चक्क सहा ऑक्टोबरपर्यंत आपला परफॉर्मन्स करतोय. त्यामुळे सोयाबीन गंजी अजूनही सांगतोय की पाण्याच्या ठिकाणी ठेवू नका, जिथे नदी नाले असतील अशा ठिकाणी ठेवू नका. जर काही ठिकाणी शेतामध्ये ट्रॅक्टर वगैरे जात नसेल तर सहा तारखेपर्यंत तुम्हाला जाता येणार नाहीये. अशा सोयीनुसार कामे करा. काही सोयाबीन कच्च्या असतील तर कच्च्या काढू नका, थपीला खराब होतील, अशाही खराब होतील आणि तशाही खराब होतील, पण काढून खराब नका करू.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचा अंदाज होही राहील की मित्रांनो, मी पहिलेही सांगतोय, अजूनही सांगतोय, मान्सून येताना अडथळे असतात आणि जाताना अडथळे असतात. त्यामुळे परतीचाही प्रवास लांबत लांबत जाईल. निघल्याच्या नंतर तोही लांबत जातो आणि आल्याच्या नंतर सुद्धा केरळमध्ये आल्याच्या नंतर मान्सून महाराष्ट्रात येईपर्यंत एकवीस बावीस जूनपर्यंत सुद्धा पेरण्या होत नाहीत. कधी कधी जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात होतात.
हां, बरोबर. हां.
मग यांनीच डिक्लेअर केलं की गेल्या ह्या वर्षी सुद्धा दहा तारखेला मान्सून महाराष्ट्रात येईल. नंतर एकवीसलाही पेरण्या झाल्या नाहीत, काहींच्या बावीसलाही झाल्या नाही, काहींच्या जुलैमध्ये पेरण्या झाल्यात, काहींच्या वेळेमध्ये झाल्यात.
हां.
म्हणजे अशा प्रकारे परतीचं सुद्धा असतं.
हां.
परतीचा पाऊस जेव्हा मी वीसला सांगितलं तो अजून पंधरा दिवस सुद्धा राहू शकतो किंवा अजून अडथळा आला की ते राहू शकतो. आता यांचा अजूनही मोठा प्रश्न आहे की अजून राजस्थानमधून वारे वाघ फिरलेच नाही.
हां.
तर मला सांगा ठाकरे सर, ज्यावेळेस चक्राकार परिस्थिती होती त्यावेळेस वाऱ्याची परिस्थिती सुद्धा चक्राकार दिसते.
हां, हां. हो.
तुम्हाला परतीच्या वारे दिसतील कशी? मलाच नाही दिसत, तुम्हाला तरी दिसतील कशी?
बरो बरोबर आहे.
त्यामुळे हा मान्सून परतीचा आहे.
हां.
आणि सगळ्या शेतकऱ्यांना अजूनही सांगतो, मोठा मोठा प्लस पॉईंट हा वाटल्यास हायलाईट करा की परतीचा पाऊस जो आहे तो पश्चिम महाराष्ट्रात जास्त बरसतो बरसतो आणि ही एकवीस तारखेला तुम्हाला याचा रिझल्ट दिसेल सरळ सरळ.
हं, हं. हां, हां.
आणि मान्सूनचा पाऊस हा पश्चिम महाराष्ट्रात नव्हे तर विदर्भ मराठवाड्यात जास्त बरसतो, कारण की हाय प्रेशर तयार होतं. हाय प्रेशरमुळे बारीक थेंब बनतात. पश्चिम महाराष्ट्राच्या ऐवजी तो इकडे पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाड्या मराठवाड्यामध्ये बरसतो.
हां, हां.
आणि परतीचा पाऊस उलटा असतो, मराठवाड्यात बरसतो चांगला, पण परतीचा पाऊस या भागांमध्ये अधिक बरसतो.
हां.
आणि याच्यामध्ये चिन्ह असतात धुरकट वातावरण, धुळीसारखं वातावरण आणि अचानकच ढगांची निर्मिती होते. हे व्हिजिबिलिटी म्हणजे त्याची दिसण्याची क्षमता देखील कमी असते.
हां, हां.
केव्हाची ढग आलं केव्हाची नाही हे सुद्धा मेळ लागत नाही. घटकात ढग दिसतील, घटकात ते मोकळे होतात, लगेच ऊन पडतं, पुन्हा ढग लगेच दिसू लागतात. कधी दक्षिण साईडला दिसतील, कधी उत्तर साईडला दिसतील, कधी पूर्व साईडला दिसतील, कधी पश्चिम साईडला दिसतील.
हां, बरोबर आहे.
अशी याची कंडिशन असते. हे जे चिन्ह असतात, ज्यांना पटतंय त्यांनी ही माहिती शेअर करायची आणि याला व्हिडिओला सुद्धा लाईक करायचं. कोणतंही चॅनल असेल, कोणत्याही मित्राचे चॅनल असेल तर.
हां.
ठीक आहे, धन्यवाद.
Okay, okay. धन्यवाद सर.
Thank you.